नमस्कार. खरीप हंगाम 2025-26 करता कापसाच्या बियाणांच्या भावांमध्ये वाढ झालेली आहे आणि यांच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी माहिती अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक हंगाम सुरू होतो असताना कापसाच्या बियाणांचे दर हे केंद्र शासनाच्या माध्यमातून निश्चित केले जातात आणि अशाच प्रकारे 2025-26 करता केंद्र शासनाच्या माध्यमातून एक राजपत्र निर्गमित करून 2025-26च्या खरीप हंगामासाठीचे कापसाच्या बियाणांचे दर निश्चित करण्यात आलेले आहे, ज्यांच्यामध्ये 2024-25च्या दरांमध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. यांच्यामध्ये कापसाच्या बियाणांचे जे पॅकेट आहे ते 475 ग्रॅम वजनाचं असतं आणि अशा प्रकारे बोलगार्ड 1 या व्हरायटीच्या 475 ग्रॅमच्या कापसाच्या बियाणांच्या वजनांच्या पॅकेटसाठी 635 एवढा दर निश्चित करण्यात आलेला आहे. यांच्यामध्ये गेल्या वर्षीपेक्षा 27 रुपयाने वाढ करण्यात आलेली आहे. तर बोलगार्ड 2 च्या पॅकेटसाठी 901 रुपये एवढी किंमत निश्चित करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी 864ला असे पॅकेट होते, आता 901ला विकलं जाणार आहे. अर्थात यांच्यामध्ये सुद्धा पॅकेटमध्ये 37 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. खरीप हंगामाला अवघ्या 15 दिवसांमध्ये आता सुरुवात होणार आहे. राज्यांमध्ये अनेक भागात कापसाची लागवड केली जाते आणि यावर्षी कापसाचं क्षेत्र असल्याने वाढणार असल्याचा अंदाज वर्तमान जातोय. यांच्यामध्येही आता कापसाच्या बियाणांचे दर वाढल्यामुळे बोगस बनावट बियाणांच्या विक्रीची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. अनेक प्रकारे जसे की दरात येऊन थेट विक्री असेल, ऑनलाईन पद्धतीने विक्री असेल, असे बनावट बियाण्यांची विक्री केली जाते. शेतकऱ्यांना त्यांचा दर देखील कमी दिला जातो. त्यांच्यामुळे साहजिकच शेतकरी ते बियाणं खरेदी करण्यास प्रयत्न करतात. यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फसवणूक देखील होते. यांच्यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी शासनाने ठरवलेल्या किमतीपेक्षा अधिक दर देऊ नये. अधिकृत निविष्ट विक्री दुकानातून या बियाणांची खरेदी करावी, पक्की पावती घ्यावी, अशा प्रकारचे आवाहन करण्यात आलेले आहे. 2025-26 करता म्हणजे कापसाच्या बियाणांच्या दरात संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट होता. धन्यवाद.